तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
Mangalya multipurpose hall, blooming bird school जवळ, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे आज भगवान महावीर जन्मकल्याणक निमित्त आयोजित केलेल्या वयोगट खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने कोल्हापूरचे चेस अकॅडमीने आयोजित केलेल्या 11 वर्षाखालील, 17 वर्षाखालील व खुल्या गटात घेण्यात आलेल्या या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने एकूण 7 फेऱ्यात होणार आहेत. आज झालेल्या 4 फेरीनंतर खुल्या गटात द्वितीय मानांकित श्रीराज भोसले रेंदाळ व सातवा मानांकित ओंकार कडव सातारा हे दोघे जण 4 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित ठाण्याचा अरविंद अय्यर व द्वितीय मानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील हे दोघे जण 4 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. तर 11 वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीचा विवान सोनी व द्वितीय मानांकित कोल्हापूरचा आरव पाटील हे दोघे जण 4 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, सोलापूर, बेळगाव, निपाणी, अथणी, Sangli, मिरज, इस्लामपूर, चिपळूण, फलटण व स्थानिक जयसिंगपूर, इचलकरंजी व कोल्हापूर येथील नामवंत 220 बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. यापैकी 65 बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन आदित्य पेरिफेरियल्सचे चेअरमन उद्योजक सतीश माणगावे, मांगल्य मल्टीपर्पज हॉलचे मालक उमेश भोगावकर, हृदयस्पर्श फाउंडेशनचे पद्माकर कापसे व ॲडव्होकेट प्रिया पवार यांच्या हस्ते भगवान महावीर प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन व बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, स्पर्धा संयोजक मनीष मारुलकर, आरती मोदी, उत्कर्ष लोमटे, रोहित पोळ, किरण शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या कोल्हापूर ब्रँचचे व्यवस्थापक दीपक पाटील, आयुर्विमाचे वरिष्ठ निवृत्त अधिकारी राजेंद्र पाटेकर, अनिल चव्हाण आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.